वळूया इतर बातम्यांकडे. सुप्रसिद्ध दिवंगत कला दिग्दर्शक नितीन चंद्रकांत देसाई यांचा एन डी स्टुडिओ चित्रीकरणासाठी पुन्हा सज्ज झालाय. आता हा स्टुडिओ महाराष्ट्र शासनाच्या ताब्यात आहे. राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी एन डी स्टुडिओचा एक व्हिडिओ ट्वीट केलाय. एन डी स्टुडिओच्या नव्या पर्वाची सुरुवात, असं त्यांनी या ट्वीटमध्ये म्हटलंय. प्रसिद्ध अभिनेता प्रसाद ओक यांच्या आवाजातील ही ध्वनिफीत ही देसाईंच्या आठवणी जागवणारी आहे. ही ध्वनिफीत आणि हा व्हिडिओ पाहूयात.
मुंबई पुण्याच्या मध्यावर कर्जतच्या कुशीत वसलेलं एनडीज फिल्म वर्ल्ड म्हणजे सुप्रसिद्ध कला दिग्दर्शक दिवंगत श्री नितीन चंद्रकांत देसाई यांच्या कल्पनेतून साकारलेली मायानगरी. नितीन देसाई यांना लाभलेल्या कलेच्या दैवी देणगीतून साकारलेलं एन डी स्टुडिओचं कलाविश्व त्यांच्या पश्चातही तेच वैभव घेऊन आता पुन्हा सज्ज झालंय. छत्रपती शिवरायांच्या भूमीतल्या मराठी मातीतल्या एका कलावंतानी पडद्यामागच्या कलेला साऱ्या सिनेविश्वात सन्मान मिळवून दिला. आंतरराष्ट्रीय दर्जाची बहुपयोगी चित्रीकरण स्थळं, अनेक प्रतिष्ठित ऐतिहासिक सिनेमांसाठी उभारण्यात आलेल्या विविध वास्तूंच्या प्रतिकृती, त्याची कलाकुसर, बारीक बारीक छटा, सगळंच भव्य दिव्य, अद्भुत आणि रमणीय आहे. या वास्तूला लाभलाय परिसस्पर्श अनेक कलाकार आणि प्रसिद्ध व्यक्तींचा. तसंच या वास्तूंनी जपली आहे महाराष्ट्राची आणि भारताची भौगोलिक आणि ऐतिहासिक संस्कृतीसुद्धा, जिथे तुमच्या स्वप्नांनाही मिळतील असंख्य दिशा. इथल्या कोपऱ्या कोपऱ्यातून उघडतील मनाची कवाडं आणि जागृत होतील आंतरिक क्षमता. तुमच्या खास क्षणांना अधिक खास बनवण्यासाठी इथे आहेत जीव ओतून तयार केलेल्या काही खास रॉयल आणि पेशवाई कलाकृती, विंटेज आणि आधुनिक सोयीसुविधांचा कलात्मक संगम. इथेच साकारली अनेकांची स्वप्न. इथेच पाहिलं महाराष्ट्राने त्याच्या सुपुत्राचं पुढे पडलेलं पाऊल.
आणि आता त्यांच्या पश्चात त्यांच्याच स्वप्नांना साकार करण्यासाठी महाराष्ट्र आवाहन करतोय. आम्ही सगळेच निमंत्रण देतोय.
आम्ही तयार आहोत.
एनडीज फिल्म वर्ल्ड आपल्या स्वागतासाठी पुन्हा सज्ज झालंय.